काल राजसाहेब ठाकरे व उद्धव ठाकरे हे दोघे भाऊ एकत्र झाले व त्यानंतर थोड्या वेळानंतर नंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची पत्रकार परिषद झाली. आत्तापर्यंत फडणवीसांच्या भरपूर पत्रकार परिषदा झाल्या, परंतु ही पत्रकार परिषद जर आपण जर बघितली असेल तर अत्यंत आक्रमक अशी पत्रकार परिषद होती व त्यावरच चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत त्यांचे उद्धव ठाकरे राजसाहेबांचे समर्थक देसाई साहेब आहे व आपण शिवाजी पार्क दादर या ठिकाणून हे हा व्हिडिओ बघतोय. सर्वप्रथम दादा, तुमचे खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
कालची पत्रकार परिषद तुम्ही बघितली का?
हो, अगदी नक्कीच.
कालच्या पत्रकारी परिषदेमध्ये त्यांनी जी माध्यमावर जी टीका केली की मी टी व्हीच्या समोर बघत होतो, माध्यमं असे काही दाखवत होते की रशिया व रशिया व युक्रेन यांचे राष्ट्र अध्यक्ष जसे काय एक झाले, झेलेन्स्की व पुतीन, असं काही दाखव दाखवण्याचा प्रयत्न हा केलं, परंतु कुणाला जर वाटत असेल का राजकारणासाठी याचा काही विशेष करून फायदा होईल तर तसं काही होणार नाही.
वातावरण निर्मिती असं त्यांना वाटते. ही जी काल पत्रकार परिषद झाली, तुम्ही आता जसं म्हणाले की रशिया आणि युक्रेन यांचे राष्ट्राध्यक्ष एकत्र झाले आणि त्याच्यानंतर काही होईल, तिकडे जेवढं होणार नाही तेवढा फरक महाराष्ट्रामध्ये या दोघांच्या युतीमुळे घडणार. हे मी आज माननीय शिवसेना प्रमुखांच्या स्मृतीस्थळाच्या जवळून बोलतो आहे. मागे छत्रपतींचा देखील पुतळा आहे. या दोघांना मी त्रिवार वंदन करून सांगतो आहे की महाराष्ट्रासाठी ही युती होणं अतिशय गरजेचं होतं आणि आहे.
बोलताना ते बोलले की आत्तापर्यंत मुंबईच्या बाहेर मराठ्यांना घालवण्याचं पाप हे ह्या लोकांनी केलं आहे व यां यांच्या मागं मराठी लोक तर नाहीच आहे, परंतु अमरे अमराठी लोकांना सुद्धा यांनी मारझोड वगैरे असा काहीतरी शब्दप्रयोग केला आणि ते लोक पण यांच्याबरोबर नाही आहे.
असं नाही आहे. शिवसेनेने अशी कोणतीही कधीही आक्रमक भूमिका घेतलेली नाही आहे जिथे मारझोड झालेली आहे.
नाही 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 मुंबईला मुंबईच्या बाहेर घालवण्या मराठ्या लोकांना घालवण्याचं पाप यांनी केले असं बोलले ते.
तो मुल मुळीच नाही. मुंबईच्या बाहेर गेलेला नाही, उलट मुंबईमध्ये परप्रांतीय जेवढे आले त्यांना उलट इथे त्यांना सन्मानाने जगवलेलं आहे आणि वागवलेलं आहे. असं कोणताही हे नाही
काल ते बोलले की यांनी कायमच मराठ्यांचा विश्वासघात केला व यांचं ट्रॅक रेकॉर्डच भ्रष्टाचाराचा आहे व यांनी मराठी लोक तर यांच्याबरोबर नाहीच आहे, परंतु अमराठी बरोबर यांनी कायमच हल्ले केले, त्याच्यामुळे यांच्याबरोबर कोणीच नाही आहे.
असं ते म्हणतायत, असं ते म्हणतायत. आम्ही मराठी आहोत, आम्ही अमराठी माणसाबरोबर कधीतरी वाईट वागलो आहेत का, असं एक उदाहरण दाखवून द्यावं. आता शेजाऱ्यांबरोबर भांडणं होतील ते सुद्धा देवेंद्र फडणवीस सोडवायला हो येणार का, हा महत्त्वाचा प्रश्न. बरं, दुसरा प्रश्न असा की हे लोक जे आता भ्रष्टाचारविषयी बोलतायत,
हां, तेच म्हणजे ट्रॅक रेकॉर्ड त्यांचं भ्रष्टाचाराचं आहे.
बरोबर, मग ह्या भ्रष्टाचार्यांना की ज्यांच्या फायली मंत्रालयामध्ये आहेत आणि ज्यांच्या कुंडल्या मंत्रालयामध्ये आहेत त्या कुंडल्या उघडून प्रत्येकाला बोलून मग वाया सा सुरत मार्गे गुवाहाटीवरून मग परत महाराष्ट्रात येऊन मुख्यमंत्री बनवणं आणि मग पन्नास खोके एकदम ओके वगैरे सगळे हे जी काही नाटकं झाली, झाडी डोंगर दऱ्याखोरे मस्त, ही जी काही झाली नाटकं, ही म्हणजे भ्रष्टाचार धुण्याची मशीन आहे का त्यांच्याकडे? वॉशिंग मशीन आहे का? का तुमच्याकडे आल्यानंतर ते भ्रष्ट लगेच स्वच्छ झाले का? ज्यांच्यावर भारतीय जनता पक्षाने किंबहुना देवेंद्र फड फडणवीसांनी जी पोपटपंची करून महाराष्ट्रातल्या अनेक भ्रष्ट पुढाऱ्यांना आपल्याकडे जवळ ओढून घेतलं, हा भ्रष्टाचार नाही का? हा तर महाघोटाळा आहे.
चोरा और मोर.
हो, कारण भ्रष्टाचाऱ्यांना तुम्ही स्वतःच्या पक्षात घेतलं किंवा स्वतःचं म मुख्यमंत्रीपद तयार करण्यासाठी घेतलं, ना खाऊंगा ना खाने दूंगा अशी यांची जी काही आरोळी होती,
और खा और खाने वाले को साथ लूंगा.
साथ लूंगा म्हणजे ना खाने दूंगा लेकिन खाने वाले को आत लूंगा, त्यांना आतमध्ये घेतलं आणि त्यांना वॉशिंग मशीनमध्ये टाकून स्वच्छ केलं आणि त्यांना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी, उपमुख्यमंत्रीपदी, आणखीन कुठले मंत्रिपदं देऊन म्हणजे एकंदर.
ते बोलले की हे मतांसाठी भगवी शाल पांघरता व नंतर मतांसाठीच आपली मतं पण बदलतात, परंतु पुऱ्या दुनिया दुनियाला माहिती आहे का देवेंद्र फडणवीसांचा जो जन्म आहे तोच हिंदू म्हणून झाला व देवेंद्र फडणवीस हिंदू म्हणूनच मरणार.
हो, चांगलं आहे की त्यांनी हिंदू म्हणूनच मरावं, पण आम्ही शिवसैनिक आणि शिवाजी पार्कवरचे मराठी जनता म्हणून आम्ही बोलतोय. आम्हाला मराठी असल्याचा, महाराष्ट्रात राहण्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आम्ही जे बोलतो ते स्पष्टच बोलतो, मागून बोलत नाही. मागून खंजीर वार करणारी आमची शिवसेना नाही आहे. त्यामुळे आमचं जे काही आहे ते आमचं सगळं शिवसेना प्रमुख आणि छत्रपती शिवाजी महाराज आणि महाराष्ट्र यांच्या प्रती आम्ही सगळं अर्पण केलेलं आहे. त्यामुळे शिवसैनिक हा कधी निष्ठा विसरलेला नाहीच आहे आणि नाही विसरणार. जो विसरतो तो शिवसैनिकच नाही, ही अशी आमची व्याख्या आहे. त्यामुळे आमचं बारा महिने चोवीस तास हे शिवसेना, शिवसेना आणि शिवसेना, आणि तेही उद्धव बाळासाहेब ठाकरे मातोश्री या एकंदरीतच सगळ्या गोष्टींशी आम्ही निगडीत आहोत. त्यामुळे आमच्या डोक्यामध्ये हे असले विचार येत नाहीत. आम्हाला एकदा आदेश मातोश्रीवरून आला की तो आम्ही शिरसावंद्य मानतो. जसं छत्रपतींच्या काळामध्ये मावळे हे जे मानायचे, शिवाजी महाराजांचा जो आदेश होता तो सर्वश्रेष्ठ असायचा. तो छत्रपती शिवाजी महाराजांचा आदेश आजही शिवसेना या रूपाने समोर आहे.
तुम्हाला नेमकं काय वाटतं, जी काल तुम्ही जर पत्रकार परिषद जर बघितली असतील की ठाकरेंच्या बाबतीत मराठी आणि ठाकरेंचा असा विरोध या पद्धतीची त्यांची पत्रकार परिषद होती की मराठा लोकांना मुंबईतून बाहेर घालवण्याचं पाप त्यांनी केलंय, यावर तुम्हाला काय वाटतंय नेमकं?
मला वाटणं यापेक्षा जे अमराठी आहेत, जे उद्योगधंदे इथे येऊन त्यांनी खूप मोठे केले, मग ते कोणीही असो, त्यांनी सांगावं की शिवसेनेने तुमच्या गळ्याला कधी नख लावला आहे का? कधीच नाही. उद्योगधंदे वाढू दे ना, वाढलेच पाहिजेत. मुंबईमध्ये, मुंबई हा प्रदेश किंवा महाराष्ट्र हा असा एकमेव प्रदेश आहे या संपूर्ण भारतभूमीवर, किंबहुना जगामध्ये म्हणता येईल की मुंबईत आला तो इथे आनंदाने जगला, त्याला कधी नाही. मग तो चणेवाल्याचा धंदा करू देत, नाही तर आणखीन किती मोठे व्यापार करू दे, त्याला कधीही शिवसेनाने किंवा कोणीही असा धक्का लावलेला नाही. ज्या तात्विक आहेत, उदाहरणार्थ एखाद्या दुकानावरच्या पाट्या, त्या जर मराठीत पाहिजे, मराठीत पाहिजे म्हणजे पाहिजेच. तुम्ही साऊथला जा, बंगालमध्ये जा, तिकडे त्यांच्या बंगाली भाषेत नसतात का? साऊथमध्ये एक तरी मराठी पाटी दाखवा. असं नाही आहे. मग आम्ही मराठी, आमची मराठी भाषा, आम्ही महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये जर मराठी अस्मिता जर बाळगली आणि तिचं कठोरपणे जर करावं असं वाटत असेल तर मग त्यात वावगं काय? मग उद्धवसाहेब ठाकरे काय तामिळमध्ये जाऊन करणार आहेत का? महाराष्ट्र ही त्यांची भूमी आहे, आमची भूमी आहे. आम्ही मराठी माणसासाठी झगडणारच आणि बोलणारच, ही आमची अस्मिता आहे. आणि महाराष्ट्राबद्दल तर कोणीच जगामध्ये कोणीच शिकवू नये. देवेंद्र फडणवीस आता जे म्हणतायत मुख्यमंत्री, हा त्यांच्या एका कार्याचा भाग आहे, त्यांच्या पक्षाने दिलेला अजेंडा आहे.
त्यांनी हिंदुत्वावर खूप फोकस केलं की माझं जे हिंदुत्व आहे की माझा जन्मच हा हिंदू म्हणून झालेला आहे व मी मरणारसुद्धा हिंदू म्हणूनच आहे, परंतु यांचं यांचं जे हिंदुत्व हे फक्त मतांसाठी भगवी शाल अंगावर घेता व मतांसाठी हे आपली मतं बदलतात.
चांगलं आहे. अरे बापरे, म्हणजे हिंदुत्व त्यांनी आम्हाला शिकवावं का? हिंदुत्व या शब्दाचा तरी अर्थ त्यांना माहिती आहे का? ते कुठल्या जाती धर्माच्या याच्याबद्दल मला बोलायचं नाही आहे, पण हिंदुत्व हे खूप मोठं हे आहे. हिंदुत्व कोणी त्यांच्याकडून आम्हाला शिकण्याची गरज नाही. आणि शिवसैनिकांना आणि शिवाजी महाराजांच्या या मायभूमीला आणि शिवाजी पार्कवर राहणाऱ्या व्यक्तीला तर शिकवण्याची मुळीच गरज नाही. हिंदुत्व याचा अर्थ राष्ट्रीयत्व. ज्यावेळी शिवसेना प्रमुख इथे या व्यासपीठावर उभं राहून डरकाळी फोडायची ना, तेव्हा पाकिस्तान, बांगलादेश किंवा इतर आणखीन कुठले मुस्लिम राष्ट्र असतील किंवा इतर कोणती, त्या याच्यामध्ये थरकाप उडला जायचा. हे आमचं हिंदुत्व आहे.
आपण बऱ्याच निवडणुका बघितल्या, पण फडणवीस साहेब एवढे आक्रमक कोणत्या पत्रकार परिषदेमध्ये दिसले नाही.
बरोबर,
परंतु मुंबई महानगरपालिकेची निवडणूक त्यांनी खूपच अगदी दो दोघं एकत्र आल्यानंतर त्यांनी खूपच अगदी आक्रमक अशी पत्रकार परिषद झाली.
बरोबर आहे.
तुम्ही याच्याकडे नेमकं म्हणजे तुम्हाला काय वाटतं ती पत्रकार परिषद बघून?
ही पत्रकार परिषद नव्हती, ही पोटशूळ परिषद होती. त्यांना जो पोटशूळ झाला की हे दोघं आता भाऊ एकत्र आल्यामुळे मुंबई आपल्या हातून जाईल, आपल्याला इथे बहुमत मिळणार नाही, हा त्यांचा भाव होता. बाकी काही नाही आहे. त्यांना मुंबई कोणत्याही परिस्थितीत हातात घ्यायची आहे. हा वरून आदेश आहे, हा केंद्राचा आदेश आहे. तिकडून यांना सांगितलेलं आहे, त्याने त्यांना एक दावणीला बांधलेलं ते एक हे आहे. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री असला म्हणून काय झालं की तोही एक सामान्य कार्यकर्ताच असतो, तोही एक लोकप्रतिनिधीच आहे. आणि ते आम्हाला शिव शिवसैनिकांना किंवा शिवाजी पार्क सभोवताल किंवा महाराष्ट्रात किंवा मुंबईत राहणाऱ्या व्यक्तीला शिकवू नये, नयेच. किंबहुना
मराठी माणूस कोणाच्या मागे राहील मग?
मराठी माणसांनी आता दोन्ही ठाकरे बंधूंच्या मागे राहिलंच पाहिजे, शिवसेनेच्या मागे राहिलंच पाहिजे, मनसेच्या मागे राहिलंच पाहिजे. ही माझी ठाम भूमिका आहे, कडवटपणे. आणि हे निवडून आल्यानंतर त्यांनी मराठी माणसासाठीच काम केलं पाहिजे, इतकं मी स्पष्ट आहे.
एक
कारण कारण एक सांगतो की या मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये जेवढे उद्योगधंदे आहेत, हे बाहेर जाण्याचा जो प्रयत्न चालू आहे त्याला कुठेतरी अटकाव बसेल.
एक बेरीज वजाबाकी बाकी करण्याची ही वेळ आहे. आपण जर बेरीज वजाबाकी जर करायचं जर म्हटलं तर मराठी माणसासाठी कोणी काय केलंय, नेमकं राज साहेबांनी काय केलं की उद्धव साहेबांनी काय केलं किंवा एकनाथ शिंदेंनी काय केलं किंवा फडणवीसांनी काय केलं मुंबईच्या मराठी माणसासारखी साठी?
मुंबई घडवण्यासाठी, महाराष्ट्र घडवण्यासाठी, किंबहुना हा देशाची आर्थिक राजधानी म्हणून मुंबईकडे पाहिलं जाते. इतर स्टेटमध्ये झालेल्या किंवा इतर राज्यांमध्ये झालेल्या निवडणुका आणि महाराष्ट्रातल्या इतर विभागांमध्ये झालेल्या निवडणुका आणि मुंबईची निवडणूक याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे, कारण ही आर्थिक राजधानी आहे. आणि मराठी माणसासाठी काय केलं आहे हे म्हणण्यापेक्षा मराठी माणसाने या महाराष्ट्रासाठी काय केलं आहे हे सांगण्याची त्यांची गरजच नाही. राजकारणातले गोळाबेरीज ही होत असते,
नाही नाही ते जे टीका काय येत आहे राजकारणामध्ये की राज साहेबांनी मराठी माणसाला मुंबईच्या बाहेर घालण्याचं पाप केलं, तर मला असं म्हणायचं आहे की बेरीज वजाबाकी करण्याची वेळ आहे.
बरोबर, असं ते म्हण.
नेमकं राज साहेबांनी मराठ्यांसाठी काय केलं किंवा फडणवीसांनी राज मराठ्यांसाठी काय केलं हा प्रश्न आहे माझा.
याच्यावर माझं उत्तर एकच असेल की राजसाहेबांनी किंवा उद्धव साहेबांनी या महाराष्ट्रासाठी काय केलं आहे हे सांगण्याची खरं म्हणजे गरजच नाही आहे. माननीय शिवसेना प्रमुखांनी या हे मुंबईसाठी, महाराष्ट्रासाठी जे केलं आहे ते प्रचंड आहे हो, ते प्रचंड आहे. आणि तोच आलेख पुढे घेऊन जावा ही माझी स्वतःची इच्छा आहे की महाराष्ट्रात मुंबईमध्ये मराठी माणसाला स्थानीय लोकाधिकार समितीच्या माध्यमं किंवा इतर माध्यमं असतील त्याच्यामधून मराठी शाळा, मराठी व्यवसाय हे उभे करण्यास जास्त प्राधान्य दिलं पाहिजे. इथल्या या कोणत्याही सोयी उ उभ्या करताना मराठी माणसालाच प्राधान्य दिलं पाहिजे हे मी अगदी स्पष्टपणे म्हणेन.
ज्यावेळेस राजसाहेब व उद्धव साहेब समजा काल एकत्र झालेले आहे, तुमच्या परिसरामध्ये, तुमच्या फ्रेंड्स मित्रपरिवारामध्ये किंवा तुमच्या काय नेमकं चर्चा काय, लोकांच्या मनात नेमकं काय चर्चा?
लोकांना आनंद वाटलाय. हा आनंद वरकरणी असता कामा नये असं माझं मत आहे. हे सगळ्यांचंच मत आहे. कारण का की केवळ आताची निवडणूक आहे, तुम्ही म्हणालात मगाशी की निवडणुकीपुरती भगवे शाल वगैरे असं काही होता कामा नये. कायमच ज्या नावापुढे ठाकरे आहे त्या ठाकरे बंधूंनी महाराष्ट्रासाठी आणि मुंबईच्या मधील तरुणांसाठी, सगळ्यांसाठी, महाराष्ट्र जनतेसाठी एकत्र येऊन खंबीरपणे लढण्याची आता गरज आहे, नितांत गरज आहे.
तसा जर विचार केला तर मुंबईची जी एकंदरीत परिस्थिती, मराठी माणूस आहे समजा, मराठी माणसाची एकंदरीत मुंबईतली परिस्थिती काय, म्हणजे कोणत्या कोणत्या क्षेत्रात मराठी माणूस नोकरी करतोय, एकंदरीत मराठी माणसाची वस्तुस्थिती काय आहे, त्याला कोणत्या कोणत्या ठिकाणी नोकऱ्या भेटतात, तो सध्या कोणत्या कोणत्या ठिकाणी नोकरी करतोय, तो कुठं कुठं उद्योग उद्योगधंद्यामध्ये कुठं कुठं तो दिसतो, तुमचं जे चित्र आहे, तुम्ही आता मुंबईत राहताय, तुमची माहिती काय नेमकी?
बरोबर, तुम्ही हा फार चांगला प्रश्न विचारला, कारण महत्त्वाचा आहे.
आणि तो प्रश्न पण महत्त्वाचा आहे.
कारण महाराष्ट्रात आणि मुंबईमध्ये मराठी माणूस हा जगला पाहिजे आणि जगण्याच्यासाठी त्याचं जे साधन असेल, समजा एखाद्याला नोकरी करायची असेल, एखाद्याला व्यवसाय करायचा असेल, एखाद्याला जर काही कलाक्षेत्रामध्ये किंवा काही क्षेत्रामध्ये जर हे करायचं असेल तर त्यांनी स्वतःहून कोणतीही लाज न बाळगता हा मला धंदा करायचा आहे, हा मी करणार, मग तो कोणताही असो, कोणताही व्यवसाय असो, धंदा म्हणण्यापेक्षा व्यवसाय बोलूया चांगल्या शब्दात, तर तो करणार करताना मराठी मुलांनी, महाराष्ट्रातल्या मुलांनी कधीही मागे पडता कामा नये.
पण व्यवसायामध्ये मला तरी म्हणजे असं पाहिजे एवढं कुठं दिसत नाही. मुंबईमध्ये मराठी व्यवसाय कोण आहे?
कुठल्या व्यवसायामध्ये मराठी माणूस नाही आहे.
नाही नाही, जे प्रमाण पाहिजे, तुरळक असेल.
प्रमाण कमी झालं असेल, कारण बरोबर आहे की काही जे व्यवसाय असतात, उदाहरणार्थ कपडे बाजार म्हणा किंवा काही इतर म्हणा किंवा एखाद्या भेळेचं दुकान म्हणा किंवा इतरही काही हॉटलिंग म्हणा, हे आता इथे महाराष्ट्रामध्ये इतके रुजलेले आहेत, त्यांना आपण बाहेर काढणार नाही. पण मराठी माणसांनी तो व्यवसाय करताना हा मला होईल का असा विचारच.
एखाद्या मराठ्याला, गरीब मराठ्याला जर फुटपाथवर जर दुकान टाकायचं म्हटलं तर ते शक्य होतं का?
फुटपाथवर दुकान टाकता येतं का हा प्रश्न ना थोडासा चुकीचा आहे. कारण काय, अनधिक हां नाही नाही बरोबर आहे, गरीब आहे.
नाही, गरीब लोकांसाठी, जे गरीब लोक आहे महत्वाचा आहे तो, पण एखादा गरीब आहे समजा, आता बाह्यांचं अतिक्रमण खूप आहे इथं, एखाद्या मराठी माणसाला जर एखादा जर समजा एखादं छोटंसं स्टार्ट करायचं, स्टार्टअप करायचं असेल तर त्याला काय त्रासाला समोर जावं लागतं,
नाही, त्याला त्रासाला समोर जावं लागते.
त्याला जागा भेटते का?
त्याही त्याला तेच म्हणतो की अनधिकृत बांधकाम किंवा अनधिकृत एखादं रस्त्यावर हे खाद्यपदार्थ किंवा कोणतेही हे असं करण्यापेक्षा अशी काहीतरी लिंक ठेवावी की तिथून मराठी माणसाला गाडी टाकायला किंवा एखादा छोटासा व्यवसाय करायला काहीच हरकत नाही. यापेक्षा मी असं म्हणेन की जसं वर्ल्ड ट्रेड सेंटर आहे त्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये ठिकठिकाणी मराठी माणसांनी मराठ्यांसाठी चालवलेलं महाराष्ट्रीयन दुकान हवं. मग तिथला जो मालक आहे तो सुद्धा मराठी असावा, कामगार आहे तोही मराठी असावा. कारण कामगार काय लगेच मालक बनणार नाही, पण त्यांनी स्वतःच्या हृदयामध्ये ठेवलं पाहिजे की नाही, एक ना एक दिवस मी असंच एक दुकान टाकेन. ही जी काही चेन असते ही इतर जातीयांकडे, उदाहरणार्थ गुजराती बघा, एक गुजराती दुसऱ्या गुजरातीला मदत करत असतो.
व्यापाऱ्यांमध्ये जर बघितलं तर गुजराती आणि इथं टोटल म्हणजे पूर्ण जाळं त्यांचं आहे समजा, तर मराठी माणूस कुठं दिसत नाही ना, त्याच्यासाठी कुणीतरी काहीतरी उपक्रम केला पाहिजे.
मराठी माणसांनी उपक्रम करणं गरजेचं आहे. म्हणूनच सांगतो की आताची निवडणुकीचा फोकस हाच राहील की महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये जेव्हा आपली सत्ता येईल, ठाकरे बंधूंची जेव्हा सत्ता येईल किंवा चांगला एक त्याच्यातून पर्याय निर्माण होईल, तेव्हा हक्काने मला जाता आलं पाहिजे. अरे मला हा व्यवसाय करायचा आहे, मला मार्गदर्शन करा. असं मार्गदर्शन शिबिर, असे मार्गदर्शन कुठेतरी ज्याला आपण ऑफिसेस म्हणतो, अशी उघडली गेले पाहिजे. तिथे गेल्यानंतर सिंगल विंडो काम झालं पाहिजे. हा माझा अर्ज.
तसा विचार केला तर भांडवलदार जर म्हटलं तर मराठी समाजामध्ये सर्वच एवढे भांडवलदार नाही, त्यामुळे आपल्याला फुटपाथवरूनच असा म्हणजे म्हणूनच आपण हा विषय बोललो खरं तर.
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. फुटपाथवरून जरी सुरुवात करायची असली तरी अशी फुटपाथ शोधा,
किंवा सरकार काय करणार, किंवा म्हणजे जे येणारे पॉलिटिशियन काय करणार
अशी
मराठी माणसासाठी?
हां अशी फुटपाथ शोधा किंवा असा विभाग शोधा की तिथे मराठी माणूस आकर्षित झाला पाहिजे, तिथे मराठी माणूस खरेदी करण्यासाठी गेला पाहिजे. तिथल्या वस्तूंचे भाव अनेक वर्तमानपत्रातून तुम्ही दाखवले गेले पाहिजेत, मीडियामधून दाखवले गेले पाहिजेत. अरे इथे हा वस्तू मिळणार आहे, इथे या वस्तू. आता जसं इकडे म्हणा किंवा अनेक ठिकाणी बॅ वांद्र्याला वगैरे हे सरस वगैरे, महालक्ष्मी सरस सारखी जी प्रदर्शनं भरतात याच्यामधून मराठी माणूस हिरिरीने भाग घेतो. अशी कायमस्वरूपी योजना झाल्या पाहिजेत. मग त्याचं कसं असते, मी आज मला म्हटलं म्हणून मी काय होणार नाही.
कारण
माझं शिक्षण, माझा त्या पाठीमागचा व्यवसायामागचा त्याचा बॅकग्राऊंड, मला कोण मदत करेल, कोण हे करेल, हे पाहिलं पाहिजे,
कारण की आपण असा विषय काय बोलतो की माणूस डायरेक्टच मोठा होत नाही, तो छोट्या छोटं स्टार्टअप करतो, नंतर तो मोठा होतो. त्याला कुठंतरी स्टार्टअप करून दिलं पाहिजे,
केलं पाहिजे. आणि यासाठी मी तेच म्हणतो की अनेक नगरसेवक असतात, अनेक लोकप्रतिनिधी असतात, आमदार, खासदार, हो, त्या लोकांनी गेलं पाहिजे की अरे मी या विभागाचा लोकप्रतिनिधी आहे, तर माझ्या ह्या विभागात जितके अनएम्प्लॉईड ज्याला आपण म्हणतो की ते आहेत किंवा व्यवसायभिमुख अशी मुलं आहेत, त्यांना काहीतरी मार्गदर्शन केलं पाहिजे, व्यवसाय मार्गदर्शन.
मराठी माणसासाठी उप उपक्रम केला पाहिजे. कारण की नोकरीचं तर काय नाही, आता तुम्ही जर बघितलं तर नोकरी जर मी बघतोय महानगरपालिकेमध्ये अगदी साफसफाई कामगारामध्ये सुद्धा भरपूर आपले महाराष्ट्रीयन युवक युवती आहे.
हे कॉन्ट्रॅक्ट सिस्टम्स झालेले आहेत. कॉन्ट्रॅक्ट सिस्टममध्ये काय होते, कोणाला घ्यायचं आणि कोणाला नाही घ्यायचं हे कॉन्ट्रॅक्टवाले घडवतात.
नाही, नोकऱ्याचा विचार केला तर ते सोडून दुसरीकडे कुठं कुठं नोकऱ्या आहे आता नेमके?
नोकऱ्या, मी तेच म्हणतो की नोकऱ्या नाहीत असं नाही. जे सरकारी ज्या ह्या निघतात त्याच्या त्यावेळी स्थानीय लोकाधिकार समिती यासाठी स्थापन केली होती. सुधीर भाऊ अध्यक्ष होते, सुधीर जोशी, आणि त्याच्यानंतरसुद्धा हे झालं. तेव्हा त्यांनी ऐंशी टक्के महाराष्ट्रीयन माणसाचीच तिथे भरती करा असं रेल्वे बोर्डापासून अनेक ठिकाणी अनेक ठिकाणी त्यांनी केलं आणि लोकांची नेमणूकसुद्धा झाली होती. अशा प्रकारच्या स्थानिक स्थानीय लोकाधिकार समिती ही फार मोठ्या प्रमाणात राबवली गेली पाहिजे. इथल्या स्थानिकांना रोजगार मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. कारण
रा रा राज साहेबांनी भैया लोकांना परमप्रांतीला हाकलून देण्यासाठी जो उपक्रम केला होता मागे, जे धंदेवाले वगैरे, पाणीपुरी भेलपुरी वगैरे, त्यावेळेस काय नेमकं त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही राज साहेबांनी पाणीपुरी भेळपुरीवाल्यांना हाकललं असं कुठे झालं नाही.
फुटपाथ वगैरे भैया लोकांना
नाही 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 साफ चुकीचं आहे. उलट त्यांनी कोणत्याही अनधिकृत रस्त्यावर घाणेरडेपणा करू नका. राजसाहेबांचा एक अतिशय महत्त्वाचा गुण आहे, तो म्हणजे त्यांना स्वच्छता फार आवडते अतिशय, आणि त्यासाठी ते आग्रही असतात. मुंबई स्वच्छ असावी, बकाल असू नये.
हा त्यांचा आणि माननीय शिवसेना प्रमुखांचा सुद्धा हाच गुण होता की मुंबई एक चांगलं एक आदर्श शहर म्हणून त्याच्याकडे पाहण्याची गरज आहे. मुंबईमध्ये जेव्हा परप्रांतीय येतात किंवा परदेशातून येतात त्यांना काय फक्त मलबार हिल एरिया किंवा मरीन ड्राईव्ह दाखवायचा नाही आहे, तर त्यांना शिवाजी पार्कला देखील आणलं गेलं पाहिजे. धारावी झोपडपट्टी ही आशिया खंडातली सर्वात मोठी झोपडपट्टी, हे काय आपला म मोठं नाही आहे, तर तिथे चांगल्या प्रकारे एक गरीब व्यवस्थेतली माणसंसुद्धा किती चांगल्या प्रकाराने राहतात हे होणं गरजेचं आहे. यासाठी लोकांचासुद्धा सहभाग असणं गरजेचं आहे. नागरिकांनी कुठेही थुंकणं, कुठेही कचरा फेकणं किंवा कुठेही काही हे करणं, हे याला आपण जबाबदार आहोत हे असं का मानत नाही? ज्यावेळी तुम्ही असं मान्य कराल की ही जबाबदारी माझी आहे, या रस्त्यावर घाण राहता कामा नये, या रस्त्यावर कचरा फेकता कामा नये, अशा बऱ्याच गोष्टी आहेत की फक्त राजकारण्यांनीच करायच्या आणि आम्ही हात वर करायचे आणि आम्ही कुठेही कचरा फेकायचा, असं करून चालणार नाही. मुंबई स्वच्छ राहणं, महाराष्ट्र स्वच्छ राहणं, आपला रस्ता, आपला विभाग स्वच्छ राहणं, आरोग्य सेवा उपलब्ध होऊन घेणं, ही जशी नगरसेवक लोकप्रतिनिधींची कामं आहेत तसे माझंही त्या बाबतीत कॉन्ट्रीब्युशन अस असलंच पाहिजे.
ठीक आहे, तुम्ही वेळ दिला त्याच्याबद्दल चॅनलच्या वतीने खूप खूप धन्यवाद करतो.
खूप खूप धन्यवाद. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.